Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षातर्फे शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले आहे. पाबळ येथे दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना महिला आघाडी तालुका प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई नि- अनिल निघोट यांच्या मार्गदर्शनाखाली अमोल नर्हे आणि शिवसैनिकांनी जिल्हा परिषद शाळा पाबळ बेंदवस्ती येथे दोनशे विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे वाटप आणि शिक्षकांना पेन व गुलाबाची फुले देऊन वाढदिवस साजरा केलाय. या कार्यक्रमानिमित्त सुरेश नर्हे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष देवीदास शेठ जाधव, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य व उद्योजक संदीप पोपट नर्हे, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य अमोल नर्हे, संघर्ष शेतकरी समिती सचिव, शाळा व्यवस्थापन समिती संचालक खैरनगर खैरेनगर शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे तेज तुफान न्यूजचे आंबेगाव तालुका प्रतिनिधी अनिल निघोट सर यांनी. तेज तुफान न्यूज चॅनल, मंचर, आंबेगाव, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.